मराठी माणसांसाठी दोन आनंदाच्या बातम्या. तशा तर बाकीच्या बातमीसाठी यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला आहे, पण आत्ता ज्या दोन बातम्या या व्हिडिओत मी तुमच्या कानापर्यंत पोहोचवणार आहे आणि या दोन व्यक्तींना माझ्या चॅनलतर्फे कडक सॅल्यूट करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतो आहे. त्यातली पहिली व्यक्ती आहे सुमन कल्याणपूरजी. ये गीत ये गीत गाया है मोहम्मद रफ़ी साहब ने और सुमन कल्याणपूरजी ने. असं तुम्ही अनेक वेळा ऐकलं असणार आहे रेडिओवर. बिनाका गीतमालामध्ये अमीन सयानींकडनं असं पण ऐकलं असणार आहे. म्हणजेच एकेकाळची अगदी टॉप लेवलची गायिका सुमन कल्याणपूर यांना पद्म पुरस्कार मिळालेला आहे. म्हणून त्यांचं लाख लाख अभिनंदन आणि त्यांच्या या प्रदीर्घ वाटचालीस कडक सॅल्यूट. सुमन कल्याणपूर यांनी जीवनामध्ये अनेक चढउतार बघितले, पण कलेच्याबद्दलची गोडी, आवड आणि लोकांना आनंद वाटण्याची ती एक मनोवृत्ती याच्यामध्ये कधीही खंड पडला नाही. परदेशामध्ये अनेक कार्यक्रम केले, पण पाय जमिनीवर राहिले. अशा या महान कलाकार, महान गायिकेचा हा एक महान सन्मान आपल्या भारत देशाकडनं. बरीच वर्ष सुमन कल्याणपूरजी यांचा चाहता असलेला वर्ग, म्हणजेच थोडीशी माझ्या आधीची जनरेशन, हे कित्येक वर्ष मनापासून मागणी करत होते की सुमन कल्याणपूर या गायिकेचं जर या कलाक्षेत्रातलं योगदान पाहिलं आणि इतका प्रदीर्घ काळ एक गायिका आणि तेही टॉप क्लास गायिका, मराठी तितकीच सुंदर गाणी त्यांनी गायली आहेत आणि हिंदीवर सुद्धा त्यांचं छान प्रभुत्व, अशा व्यक्तीचा गौरव होणं या आपल्या भारत राष्ट्राकडून गौरव होणं गरजेचं आहे. अशी ही जी मागणी चाहत्यांची होती ती तशी थोडी उशिरा का होईना पण पूर्ण झाली, याचा मनोमन आनंद. मित्रांनो, या पद्म पुरस्काराच्या वेळची एक व्हिडिओ क्लिप माझ्या बघण्यात आली आणि मला प्रकर्षाने एक जाणवलं. अर्थात तो योगायोग होता. सुमन कल्याणपूरजी यांना तसं आता एकांतात एकट्याने चालता बहुतेक जास्त येत नसावं, म्हणून तिथल्या सिक्युरिटी गार्ड, एक लेडी सिक्युरिटी गार्ड या त्यांना आधार देत पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपल्या सन्माननीय महोदया द्रौपदी मुर्मूजी, महामहिम राष्ट्रपती, जिथून पुरस्कार हँडओव्हर केले जात होते, दिले जात होते कलाकारांना, स्पोर्ट्समन लोकांना, समाजसेवकांना, त्या ठिकाणापर्यंत त्या आधार घेत गेल्या. प्रकर्षाने जाणवलेली एक योगायोगाची गोष्ट, आपल्या महामहिम राष्ट्रपतीजी यांची साडी आणि सुमन कल्याणपूरजी यांची साडी याच्यामध्ये बरंचसं साम्य होतं. महाराष्ट्रीयन स्त्री आणि तीही मग साडीमध्ये, खरोखर त्यामध्येच तर खरी सुंदरता आहे, शालीनता आहे. आणि ती दोघींच्या साडी सेम असल्यामुळं त्या सोहळ्याचं, त्यावेळची जी क्षणचित्र आहेत, त्यावेळची जी काही व्हिडिओ शूटिंग आहे ती मनाला खूप वेगळा आनंद देऊन जातात. पुन्हा एकदा सुमन कल्याणपूर यांना खूप मोठं आरोग्यसंपन्न चांगलं आयुष्य मिळो. लोणावळ्याच्या जवळ त्यांनी कल्याणपूर नगरी वसवली आहे. म्हणजे पुढं मागं छानपैकी जागा, बंगला मध्यभागी, म्हणजे तुम्ही त्या बंगल्यामध्ये एका साईडला भाजीपाला लावू शकता, एका साईडला तुम्हाला देवाला लागणारी फुलं, फुलझाडं लावू शकता आणि छानपैकी बागेचा आनंद घेत लोणावळ्यासारख्या वातावरणात कायमचा टुमदार बंगल्यात तुम्ही राहू शकता. आता अर्थात असंही समजतं की त्यांनी जेव्हा ही स्कीम चालू केली तेव्हा बॉलिवूडमधल्या अनेक हिरो लोकांनी तिथं ते बंगले बुक केले आणि ते कधी कधी तिथे फार्म हाऊसवर गेल्यासारखे सेकंड होम, थर्ड होम त्या हिरो लोकांचं, whatever it may be, that is not at all first home, पण त्यांनी कधीतरी आराम करण्यासाठी असे बंगले बुक केले आणि ही कल्याणपूर नगरी छानपैकी सजलेली आहे. सुमन कल्याणपूर यांची एकच इच्छा होती की मला माझ्या परसबागेतली फुलं माझ्या बागेतल्या फुलांनी परडी भरलेली असावी आणि मग तीच मी देवपूजेला वापरावीत. माझ्या घरात तयार झालेला ताजा भाजीपाला, त्याच भाज्या मला किचनमध्ये वापरता याव्यात, असं माझं एक छोटंसं घर असावं. छोटंसं स्वप्न घेऊन ही जगलेली एक महान गायिका आणि ह्या स्वप्नपूर्तीबद्दल नेहमीच आनंद व्यक्त करत जगणं आणि माझं गाणं जरी बंद झालं असलं तरी माझा चाहता वर्ग आजही माझी किंमत करतो हे पाहून मला खूप आनंद वाटतो. आणि हा पुरस्कार माझा नसून हा त्यांचाच आहे. जो काही मला पद्म पुरस्कारापर्यंतची ही वाटचाल झाली आहे ती केवळ या चाहत्यांच्या जोरावर झाली आहे असंही विनयशीलतेने त्या कबूल करतात. म्हणूनच अशा महान गायिकेला प्रवीचा कडक सॅल्यूट. दुसरी एक मराठी व्यक्तीच आहे. मराठी बाणा हा कार्यक्रम प्रत्येक शहरात येऊन गेलेला असा कार्यक्रम, मोठ्या शहरांमध्ये भव्य स्टेज आणि अनेक कलाकारांची टीम.
प्रत्येक कलाकाराला व्यवस्थित हाताळणारा, व्यवस्थित त्यांच्या कलेला आश्रय देणारा, त्यांच्या कलेचा सन्मान करत त्यांना किंमत देणारा असा जगमित्र अशोक हांडे. तो निर्माता, दिग्दर्शक, कवी, लेखक आणि निवेदक अशा अनेक भूमिकांमध्ये आणि मराठा बाणाचा या मोठ्या कार्यक्रमाचा संयोजक, मालक, सबकुछ अशा अशोक हांडेंना सुद्धा एका पुरस्काराने आत्ता सन्मानित करतायत. तेरा ऑगस्ट तेरा ऑगस्ट हा दिवस आचार्य अत्रे यांचा जन्मदिवस आणि झेंडूची फुले या विडंबन काव्याला या दोन हजार पंचवीस सालामध्ये शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. आणि मग याचं औचित्य साधून दरवर्षी या तेरा ऑगस्ट रोजी आचार्य अत्रे पुरस्कार हा त्या अत्रे कुटुंबियांतर्फे बहाल केला जातो. आता अत्रे कुटुंबियांतर्फे म्हणजेच त्यांची मुलगी शिरीष पै. आता यांचे नातू हे सगळं कार्य करतायत. विक्रमादित्य पै आणि अजून एक देशपांडे नावाची व्यक्ती आहे आणि दुसरे एक नातू आहेत. असे हे लोक हे अव्याहतपणे कार्य करतायत आणि आचार्य अत्रे पुरस्कार हा पण एक खूपच सन्मानाचा पुरस्कार म्हणून महाराष्ट्रात गणला जातो. तो मिळालाय पूर्वी कोणाकोणाला, ती नावं सांगितली की तुम्हाला हा किती सन्मानाचा पुरस्कार आहे हेही लक्षात येईल. कारण कधीकधी काय होतं, पुरस्कार मोठे असतातच, पण तो कुठल्या तरी महान व्यक्तींनी घेतला की त्याचं महत्त्व अजून वाढतं. म्हणतात ना की पुरस्काराला सुद्धा काही व्यक्तींमुळं शोभा येते. तशीच या आचार्य अत्रे पुरस्कार बहाल केलेल्या लोकांची यादी आहे. महान आहेत सगळे महाराष्ट्रातले. बाबासाहेब पुरंदरे यांना मिळालेला आहे. ज्येष्ठ कवी मंगेश पाडगावकरजी यांनाही मिळालेला आहे. वात्रटीकार रामदास फुटाणेजी यांनाही मिळालेला आहे. अशी यादी लंबीचौडी यादी होईल ती. दहा अकरा मंडळींना बहुतेक हा पुरस्कार आत्तापर्यंत दिला गेला आहे अशोक हांडेंना धरून. मित्रांनो, अशोक हांडेंचं काम ही मराठी लोकगीतं, मराठी संस्कृती, या मराठी मातीने कणाकणामध्ये कसा हा वाकेन बिलकुल नाही.
मोडेन पण वाकणार नाही, बिलकुल कोणापुढे झुकायचं नाही, हा एक मराठी बाणा जो आपल्याला छत्रपती शिवरायांनी शिकवला, याच्याविषयी नितांत प्रेम असणारा हा कलाकार अशोक हांडे यांना आता आचार्य अत्रे पुरस्काराने सन्मानित केलं जात आहे. यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात माटुंगा पश्चिम या ठिकाणी हा सोहळा होणार आहे आणि सुप्रसिद्ध संपादक भावेजी या कार्यक्रमास हजर राहणार आहेत आणि सन्माननीय रामदास फुटाणेजी यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. पहा, एक पूर्वीचा आचार्य अत्रे पुरस्कार्थी आणि कलाक्षेत्रामध्ये, लेखन क्षेत्रामध्ये आणि काव्यक्षेत्रामध्ये मस्तपैकी फटकेबाजी केलेले रामदास फुटाणेजी, एक चांगलं व्यक्तिमत्व, त्यांच्या हस्ते हा पुरस्कार अशोक हांडेजींना मिळतोय. एक कौतुकाची थाप पाठीवर पडते तेव्हा माणूस अजून जबाबदारीने खूप चांगले कार्यक्रम करण्यासाठी उत्साहाने पुढे जायला लागतो, त्याला एक नवीन ऊर्जा मिळते. आणि अर्थातच प्रत्येक पुरस्कार ही एक जबाबदारीची जाणीव पण असते, याची पण जाणीव प्रत्येक पुरस्कार स्वीकारणाऱ्या व्यक्तीला असतेच असते. त्यातल्या त्यात कलाक्षेत्रातल्या प्रत्येक व्यक्तीला ही जाणीव नक्कीच असते आणि मग तो तसा प्रयत्नशील राहतो. चला, असा पण एक सन्माननीय पुरस्कार आहे. त्या पुरस्कार ज्याला मिळाला आहे अशोक हांडेजींना, मी तर असं म्हणेन एवढी वर्ष स्टेजवर राबणाऱ्या एका निवेदकाचा, एका कवीचा, एका लेखकाचा बऱ्याच भूमिका ते त्या स्टेजवर बजावत असतात. अशा एका होरहुन्नरी ऑलराऊंडर ज्याला आपण म्हणतो अशा कलाकाराचा एक यथोचित गौरव होतोय, याचाही मनोमन मला आनंद आहे, कारण मी पण एक छोटा निवेदक आहे, छोटा कलाकार आहे. त्यामुळं आमच्या क्षेत्रातल्या एखाद्या अव्याहतपणे पंचवीस तीस वर्ष राबलेल्या व्यक्तीला कुठेतरी कोणाला तरी कौतुकाची थाप द्यावीशी वाटणं, या वाटण्याला मी सलाम करतो आणि अशोक हांडेजींना त्यांच्या पुढील वाटचालीस लाख लाख शुभेच्छा अर्पण करून माझ्या चॅनलतर्फे, या प्रवीतर्फे त्यांनासुद्धा कडक सॅल्यूट करतो. मित्रांनो, दोन मराठी माणसांचा हा गौरव जो मला समजला तो माझ्या चॅनलवर कायमचा राहावा. त्यांच्या या आठवणी या माझ्यासाठी खूप काही आहेत. या आठवणी मला कशा जतन करायच्या त्याच्यासाठी मी माझ्या चॅनलचं माध्यम नक्कीच वापरायला चुकत नाही. त्यामुळं या दोन्ही महान कलाकारांचा कवी प्रवीण शोतर्फे पण खूप खूप अभिनंदन मी करतो, गौरव करतो आणि त्यांना दोघांनाही खूप छान आयुष्य लाभो, आरोग्य संपन्नता लाभो आणि जो काही आनंद ज्या पद्धतीने ते मिळवत आहेत आयुष्याचा, तो आनंद त्यांना असाच मिळत राहो याच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो.